आवाज दिले का सर?
कुणी मारलं?
नाही.
तुषार सर, एक दोघं पाठवा, एक कपडा आणायला. काशी सर, कपडा आणा, कपडा प्लास्टिक ते रयतवाल्यांसारखं.
आज पुण्यामध्ये जोरदार पाऊस आहे.
हा, बसायला जागा नाही इथं. अजून आंदोलक आले मी बसवायचं कुठं?
आंदोलनाचा पाचवा दिवस. या सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे, तरी आपण या आंदोलनामध्ये आज आंदोलनाचा पाचवा दिवस असताना पाऊस,
लोकेशन टाक, तुळशीबाग, तुळशीबाग लोकेशन टाक.
वारा कोणत्याही गोष्टीची आपण या ठिकाणी विचार न करता, तमा न बाळगता आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी
आपण येतो की बर.
आपली
हो, ठीक आहे.
काय गेले का मग गेलेत का यायले मग ते साहेब गेले का? गेले का? हा
आपलं दिलं का सर निवेदन? नाही नाही, निवेदन वर.
मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे जी काही आंदोलनाची भूमिका जी आहे ते सोमवारपासून आपण बदलतोय. अन्नत्याग उपोषणाला सोमवारपासून सुरू होत आहे.
बोला की. हा,
आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा या कठीण परिस्थितीमध्ये पाऊस सुरू असताना सुद्धा आपण या ठिकाणाहून आंदोलनाहून हलणार नाही, जोपर्यंत आपल्या सेकंड फेजच्या जाहिरातीला सुरुवात होणार नाही तोपर्यंत आपण या आंदोलनामध्ये बसून राहणार आहोत.
पंचवीस पंचवीस पाठीमागच्या बाजून लावायला लागलं. पंचवीस पंचवीस पन्नास झाले. ऐका, दीडशे फुटाणा ही हा पंचवीस टक्के पन्नास दहा दहा वीस
सांगायचं तात्पर्य एवढंच की मित्रांनो, तुम्हाला आज उद्या आंदोलनस्थळी शक्य जर होत नसेल येणं तर सोमवारी जास्तीत जास्त संख्येनं आंदोलनाला उपस्थित व्हा.
दीडशे फुटाणा आपण म्हणजे वाढवायला लागणार. वर आम्ही त्यांना मला वाटतं नव्वद हा ना, जास्त झालं तर तिकडे बघा, प्राईज वगैरे बघून मग.
रात्री आपण टेलिग्रामच्या मीटिंगच्या माध्यमातून सगळ्यांना आश्वासित केलेलं आहे. जी आंदोलनाची पुढची दिशा आहे ती फार वेगळं आणि तीव्र आंदोलन होणार आहे. या आंदोलनाची धार जी आहे ती प्रचंड अशा उग्र स्वरूपाची असणार आहे.
त्यामुळं हे बघा, तुम्ही पाऊस बघा, आपले अभ्यागतधारक
बसा इकडे.
या ठिकाणी या पावसामध्ये सुद्धा बसूनच आहेत. वर बसा, वर बसा, अहो बसा.
खुर्चीवर बसल्यावर पाऊस लागणार.
आता महत्वाच्या कसं आहे, आपण लहान लेकरं नाही, तुम्हाला पुन्हा पुन्हा जास्तीचं समजून सांगायची गरज नाही. त्यामुळं आपल्याला पुन्हा एकदा विनंती आहे की सोमवारी अन्नत्याग उपोषणाला सुरुवात होणार आहे.
ट्रॅक्टर आणला तरी चालेल.
सोमवारपासून आपण जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी उपस्थित व्हा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.